नमस्कार. जालना लोकसभा मतदारसंघ, लोकसभा जालन्याचा मतदारसंघ म्हटलं तर सगळ्यात पहिल्या डोळ्यासमोर एक नाव येतं, ते नाव आणि त्याच्या भोवती फिरणारं राजकारण, ते म्हणजे रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो चेहरा एक अशा व्यक्तिमत्वाचा की राजकारणातला रांगडा माणूस आपण त्यांना म्हणू शकतो. ते यासाठी की त्यांनी आपल्या भाषेला, म्हणजे राजकारणात एवढी मोठी पदं त्यांनी भूषवली, पण त्यांनी आपली भाषा चेंज केली नाही. आपल्या भाषेत असलेला राकटपणा, कणखरपणा जो जसाचा तसा त्यांनी जपला, म्हणजे जसाचा तसं त्यांचं व्यक्तिमत्वच तसं आहे. ते म्हणजे रावसाहेब दादाराव दानवे. त्यांचा जन्म अठरा मार्च एकोणीसशे पंचावन्न सालचा, जालन्याचाच. आणि त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली ती ग्रामपंचायतपासून. त्यांनी पहिली आपली ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आणि ते सरपंच म्हणून निवडून आले. आणि पुढे एकोणीसशे ऐंशीमध्ये भोकरदन पंचायत समितीच्या सभापती पदाची निवडणूक ते लढले आणि ते निवडूनही आले. आणि त्यानंतर पुढे आपला लोकांशी असलेला संपर्क, जनतेशी असलेली आपली नाळ त्यांनी मजबूत केली आणि आपली पायमुळं रुवत ते जालना मतदारसंघातून, भोकरदन विधानसभेतून एक मोठं प्रस्थ, एक धारदार नेतृत्व म्हणून त्यांची ख्याती व्हायला लागली. आणि त्याचाच फळ असं की पुढं एकोणीसशे नव्वदमध्ये भोकरदन विधानसभा मतदारसंघातून ते आमदारकीच्या निवडणुकीसाठी उभा राहिले आणि ते निवडून देखील आले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये देखील ते वि भोकरदन विधानसभेवर निवडून गेले आणि आपल्या कामाच्या आणि आपल्या जनतेतील असलेल्या कनेक्टच्या जोरावर त्यांनी पुढे जालना लोकसभा मतदारसंघात देखील आपला होल्ड निर्माण करायला, लोकांशी असलेला आपला कनेक्ट निर्माण करायला, आपला प्रस्थ निर्माण करायला त्यांनी सुरुवात केली. आणि लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता एवढी होती की एकोणावीसशे नव्याण्णव साली भाजपकडनं भाजपकडनं लोकसभेच्या जालना लोकसभेच्या निवडणुकीसाठी ते उभा राहिले आणि एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये ते निवडून आले. एकोणावीसशे नव्याण्णव, त्याचबरोबर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि आत्ता दोन हजार चोवीस, म्हणजे सलग पाच टर्मचे खासदार असलेले जालना लोकसभेहून त्यात दोन हजार चोवीसच्या टर्मसाठी देखील ते उभा आहेत. बट दानवे यांच्याबद्दल आणखीन दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट अशी की ते आपल्या विधानांमुळे, आपल्या वादग्रस्त विधानांमुळे सारखे चर्चेत राहणारं नाव म्हणून देखील रावसाहेब दानवे यांच्याकडे बघितलं जातं. बट त्याचबरोबर त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेलं काम हे तेवढंच महत्त्वाचं आहे. बट रावसाहेब दानवे यांच्यासाठी आत्ताची जी निवडणूक आहे ती महत्त्वाची ठरणार आहे, ती यासाठी की मराठा आरक्षण, त्याचबरोबर जरांगे पाटील आणि त्यांच्या भागातून त्यांना होणारा विरोध हाही या निवडणुकीसाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे दानवे यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होणार आहे आणि त्याचबरोबर तेवढीच महत्त्वाची देखील. धन्यवाद.